मराठीसह हिंदी कलाविश्वातही आपल्या अभिनयाची छाप सोडणारे अभिनेते म्हणजे makarand anaspure. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. गेल्या वर्षी आलेल्या मानवत मर्डर्स या वेब सिरीजमधील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांची पत्नी शिल्पा या सुद्धा एक अभिनेत्री आहेत. सध्या त्या सिने इंडस्ट्रीपासून लांब आहेत. makarand anaspure आणि शिल्पा यांचं लव्ह मॅरेज आहे. शिल्पा मूळच्या मुंबईच्या असून त्यांनी नाटक आणि चित्रपटातून काम केले. दोन हजार साली जाऊबाई जोरात या नाटकात काम करत असताना पहिल्यांदा शिल्पा आणि मकरंद यांची भेट झाली. याच काळात मकरंद यांना शिल्पा आवडू लागल्या होत्या आणि त्यांनी लग्नाची मागणी घातली. शिल्पा यांचा होकार मिळताच दोघांनी त्यांच्या घरी याबद्दल सांगितलं. विशेष म्हणजे दोघांचाही आंतरजातीय विवाह आहे. तसा दोघांच्याही घरातून विरोध झाला नाही. सुरुवातीला मकरंद यांच्याकडे राहायला घर देखील नव्हतं. मकरंद शिल्पा यांना मागणी घालण्यासाठी त्यांच्या घरी गेले. ते त्यांच्या वडिलांशी बोलले. तीस नोव्हेंबर दोन हजार एक रोजी औरंगाबादमध्ये दोघांचं लग्न झालं. लग्न झाल्यावर मकरंद यांनी ठाण्यातील वर्तकनगरमधील एक खोली भाड्याने घेतली. आई वडिलांकडे फ्लॅटमध्ये राहणारी शिल्पा लग्नानंतर छोट्याशा खोलीत राहायला आल्या. नंतर त्यांनी स्वतःचं घर घेतलं. लग्नानंतर शिल्पा यांनी काही चित्रपटात makarand anaspure यांच्यासोबत काम केलंय. एक दोन नव्हे तर तब्बल पाच चित्रपटांमध्ये ते एकत्र झळकलेत. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, सुमरान, गोष्ट छोटी डोंगरा एवढी या चित्रपटांमध्ये त्यांनी एकत्र काम केले. तर makarand anaspure आणि नाना पाटेकर चालवत असलेल्या नाम फाउंडेशनच्या कार्यात देखील शिल्पा यांचा मोलाचा वाटा आहे. मकरंद आणि shilpa anaspure यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांच्या मुलीचं नाव इंद्रायणी. ती सुद्धा दिसायला खूप सुंदर आहे. पाणीच्या प्रीमियरला तिने मकरंद यांच्यासोबत रेड कार्पेटवर विशेष हजेरी लावली होती. शिल्पा आणि मकरंद यांचा कोणता सिनेमा तुम्ही पाहिलायत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.